कोणतेही स्पेशल बटाटे न वापरता एकदम पांढरा शुभ्र असा चिवडा कसा बनवायचा आणि त्याच्यासाठी एक 2 मिनिटाची नवीन ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यामुळे चिवडा अगदी पांढरा शुभ्र आणि कुरकुरीत होईल. सोबतच 3 फ्लेवर मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्हाला नक्की आवडतील. तर इथं बघू शकता मी 1 किलो बटाटा घेतला आहे, जो आपला रेग्युलरचा बटाटा असतो तोच घेतलेला आहे. इथं चिप्सचा बटाटा वापरलेला नाही, तरी चिवडा एकदम पांढरा शुभ्र होतो. सर्वात प्रथम मी इथं साल काढून घेतलेले आहे. साईजला थोडेसे बटाटे छोटे असतील तरी चालू शकतं. तर इथं बटाटे साल काढल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून ते काळे पडू नयेत. त्यानंतर इथं बघू शकता अशा मोठ्या साईजची किसणी आपल्याला वापरायची आहे. तर बटाटा उभा न चिरता आडवा पकडून मग तो किसायचा, म्हणजे त्याचे जे किस आहे तो एकदम लांब लांब असा पडतो. तर तुम्ही इथं बघू शकता छान लांब किस पडलेला आहे. किस पाडला की तो लगेचच पाण्यामध्ये घालायचा, म्हणजे तो काळा पडत नाही. तुमच्याकडे अशा प्रकारची किसणी नसेल, अशा प्रकारे चिप्सचा जो स्लायसर असतो त्यातला मोठ्या चिप्स पाडायचा जो स्लायसर असतो त्या साईडने आपण चिप्स पाडून घ्यायचे आहेत. तर माझ्याकडे इथं डिझाईनवाला आहे, तुमच्याकडे डिझाईनवाला नसेल तरी चालू शकतं, फक्त जाड चिप्स पडायला हवेत. त्याच्यानंतर चिप्स आपण एकत्र असं गोळा करायचे आणि त्याच्यानंतर छान असं कट करून घ्यायचं. याच्यामुळे छान जाड किस मिळतो आपल्याला आणि तो जास्त छान लागतो खायला, कारण बटाटे आपण जेव्हा फ्राय करतो तेव्हा त्याची साईज लहान होते, त्याच्यामुळे हलकंसं मोठं असेल तर अजून छान चिवडा होतो. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर बघा इथं मी हे पाण्यामध्ये बुडवून ठेवलं होतं आणि पाणी बघू शकता तुम्ही किती पिवळं दिसतं आहे. तर हा बटाट्याचा स्टार्च आहे, जे आपण कापून घेतलेला आहे त्याचा स्टार्च कमी निघतो. तर हे काय करायचं आहे आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर जवळजवळ 4 ते 5 वेळा हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जितका काही स्टार्च आहे तो पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे कंजूसी करायची नाही आहे, नाहीतर मग आपले जे किस आहे तो तेल जास्त ओढतो आणि छान कुरकुरीत बनत नाही. तर इथं बघू शकता पाणी ट्रान्सपरंट दिसत आहे. तर ह्यातलं थोडंसं पार्ट मी घेऊन सुकायला ठेवलेलं आहे. काही जण डायरेक्ट हे असं सुकवून फ्राय करतात, तर मी तुम्हाला रिझल्ट दाखवणार आहे. ह्याच्यामुळे आपले जे किस आहे तो काळा पडतो. त्यामुळे मी एकदम छोटी एक ट्रिक तुमच्यासोबत शेअर केली, फक्त 2 मिनटं एक्स्ट्रा लागतात आपल्याला. त्याच्यासाठी बघा मी इथं छान उकळून घेतलेलं आहे पाणी आणि त्याच्यामध्ये हा किस घालायचा आहे आपल्याला. तर किस एकदम पातळ असतो, त्याच्यामुळे त्याला शिजवून वगैरे घ्यायचं नाही आहे. पण ह्या प्रोसेसनं काय होतं, आपल्या बटाट्यामध्ये जो काही स्टार्च राहिलेला आहे तो पूर्णपणे निघून जातो. त्याच्यामुळे ही स्टेप प्लीज स्किप करू नका, नाहीतर मग तुमचा चिवडा काळा पडेल.
तर बघू शकता इथं तुम्ही, आपण पाणी किती स्वच्छ निघालं होतं, पण तरीही त्याच्यानंतरही इथं स्टार्च निघालेला आहे. फक्त 2 मिनटं आपल्याला याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि किस अगदीच थोडासा जाड असेल तर 3 मिनटं आपल्याला याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर झाकून वगैरे ठेवायचं नाही, नाहीतर बटाटा आपला शिजला जाईल आणि तो तुटेल. त्याच्यामुळे फक्त असंच आपल्याला बॉईल वॉटरमध्ये 2 मिनटं हा किस ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आपलं पूर्ण स्टार्च निघून जाईल. त्याच्यानंतर अशा जाळीवर आपण हे काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं काढून घ्यायचं म्हणजे आपला बटाट्याचा किस एकदम पांढरा शुभ्र होतो. त्याच्यावर मी थोडंसं थंड पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे जे आहे ते आपल्याला छान असं कॉटनच्या कपड्यावर पसरून टाकायचं आहे. एक 20 ते 25 मिनटं आपल्याला हे पसरवून छान फॅनखाली हलकंसं सुकवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातलं एक्स्ट्रा जे पाणी आहे ते निघून जातं. नाहीतर मग काय होतं, डायरेक्ट आपण तळायला गेलं की तेल उडण्याची वगैरे शक्यता असते, त्याच्यामुळे ही प्रोसेस आपण करायची आहे. तर इथे बघू शकता 20 मिनिटांनी छान असं वरून पाणी सुकलेलं आहे, ह्याचं एकदम मोकळा असं किस झालेला आहे. त्यानंतर तेल छान असं कडक आपण उकळवून घ्यायचं. त्याच्यानंतर जेव्हा आपण किस टाकतो तेव्हा लो करायचं, नाहीतर तेल वरती येतं, त्याच्यामुळे लो करायचा गॅस. त्याच्यानंतर मीडियमवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे, लो किंवा हाय ठेवायचा नाही आहे. आणि बघू शकता पहिल्या तेलामध्ये खूप असे बुडबुडे आले होते आणि पूर्ण बुडबुडे गेले की समजायचं आपला किस व्यवस्थित फ्राय झालेला आहे आणि व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व तळून घेते. तर बघू शकता किती सुंदर पांढरा शुभ्र आपला किस निघलेला आहे, छान एकदम असा कुरकुरीत होतो. तर या सगळ्या टिप्स ट्रिक्स तुम्ही वापरल्यात तर एकदम परफेक्ट असा किस तयार होईल. आपल्याला चिवडा बनवण्यासाठी शेंगदाणेही लागणार आहेत, त्यामुळे शेंगदाणेही आपण छान असं फ्राय करून घेऊयात. तर इथं तुम्ही कढीपत्ता, मिरची वगैरेही वापरू शकता, पण मी साध्या फक्त आपल्या घरात अवेलेबल असणाऱ्या गोष्टींमध्ये तुम्हाला छानसे 3 फ्लेवर करून दाखवले आहेत. जे मोठे आपण स्लाइस केले होतं तेही छान असं फ्राय करून घेऊयात. तर इथं बघू शकता तुम्ही, हे दिसायला एकदम छान दिसतात आणि छान कुरकुरीत होतात. हे एकदम साईजने मोठे आहेत, त्यामुळे आपण विकत आणतो तसा चिवड्याचे शेप दिसते. तर इथे तुम्ही बघू शकता मी जे बॉईल वॉटरमध्ये किस टाकला होता त्याचा कलर एकदम पांढरा शुभ्र आला आहे आणि जे पाण्यामध्ये घातलं नव्हतं ते हलकंसं लालसर दिसतं. तर त्याच्यानंतर आपण पहिला प्रकार बघूयात. इथं मी काही किस घेतलेला आहे, त्याच्यात फ्राय केलेले शेंगदाणे, थोडंसं मीठ आणि पिठी साखर घालून घेतलेली आहे. तर पिठी साखर वापरायची ती म्हणजे ते काय होतं त्याच्यावर कोटिंग छान बसतं आणि जेव्हा किस आपण थोडासा गरम गरम असतो तेव्हा ही प्रोसेस करायची, म्हणजे काय होतं छान असं कोटिंग त्याच्यावर बसतं. तर आपण बटाट्यामध्ये आधी मीठ घातलं नव्हतं म्हणून हलकंसं थोडंसं मीठ घातलं आहे, खूप जास्त मीठ इथं वापरायचं नाही आहे. तर इथं आपला गोड चिवडा तयार झाला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरेही घालू शकता. तर हा माझा आवडता फ्लेवर आहे. तर मी अजून 2 फ्लेवर तुम्हाला सांगणार आहे, त्यातला तुमचा कोणता आवडता आहे तो नक्की सांगा. आता आपण तिखट आणि चटपटीत असा फ्लेवर बघतो. त्याच्यासाठी 1 चमचा मी लाल तिखट घेतलं, काळं मीठ घेतलं, साधं मीठ आणि सोबतच इथं पिठी साखर आणि चाट मसाला घातलेला आहे. तर उपवासाला बनवणार असाल फक्त तर लाल तिखट, उपवासाचं मीठ आणि पिठी साखर इतकंच घाला, तर तो उपवासासाठी परफेक्ट असा चिवडा तयार होईल. हे आपण मसाला मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघू शकता इथं छान असा तिखट आणि चटपटीत आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. तिसऱ्या फ्लेवरसाठी आपण इथं घेतोय पुदिना. तर पुदिना मी इथं वाळवून छान क्रश करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मीठ, काळी मिरीची पूड घेतलेली आहे. सोबतच इथं छान चटपटीत फ्लेवरसाठी आमचूर पावडर टाकलेली आहे. तर ही क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर इथं किसवर मी छान असे शेंगदाणे घालून घेतलेत आणि त्याच्यावर आपण हा पुदिना फ्लेवरचा मसाला जो बनवून घेतला होता तो घालायचा आहे. मिक्स करायचं आणि तयार आहे आपला पुदिना फ्लेवरचा चटपटीत असा बटाट्याचा चिवडा. तर तुम्हाला कोणता फ्लेवर आवडला तो कमेंट करून सांगा. आपण जे मोठे बटाट्याचे काप करून घेतले होते ते पण छान एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि पिठी साखर आणि थोडंसं मीठ घालून मी याचा गोड चिवडा बनवणार आहे. तर एकदम बाजारसारखा हा चिवडा तयार होतो. तर मी सांगितलेल्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स वापरा आणि मस्त असा चिवडा बनवा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कोणता फ्लेवर आवडला ते सांगायला विसरू नका.